तर गेल्या 2.5 वर्षांपासून एकमेकांचे चेहरेही न बघणारे नेते चक्क एकत्र आले होते. मुंबईच्या रस्ते कामांबाबत आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची बैठक पार पडली. या बैठकीला मुंबईतील सर्व पक्षांचे आमदार उपस्थित होते. आदित्य ठाकरे हे एकनाथ शिंदे यांच्या बाजूलाच बसले होते. यावेळेला शिंदेंनी मुंबईतील रस्ते कामाचा रिपोर्ट सादर करण्यात आलेला होता आणि आदित्य ठाकरे यांनी रस्ते कामामध्ये घोटाळा झाल्याचा आरोपही केला. सध्या ठिकठिकाणी मुंबईमध्ये कामं सुरू आहेत रस्त्यांची. केवळ मुंबईच नव्हे तर महाराष्ट्रभरात अनेक ठिकाणी ही रस्त्यांची कामं केली जात आहेत. मात्र जिथे जिथे काँक्रिटीकरण होत आहे तिथे घोटाळा झाल्याचा आरोप हा आदित्य ठाकरे यांच्या वतीनं करण्यात आलेला होता आणि त्यावर एकनाथ शिंदे हे उत्तर देत आहेत. त्या खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी या संपूर्ण घटनेबाबत माहिती दिली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया ठाकरे शिंदेंच्या बैठकीत नेमकं काय झालं. रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाच्या कामांबाबत चौकशीची ठाकरेंकडनं मागणी करण्यात आली. एकनाथ शिंदेंकडनं रस्ते कामांच्या आढावाचा रिपोर्ट सादर करण्यात आला. टप्पा 1 मध्ये 23% काम झाल्याची माहिती देण्यात आली, तर दुसऱ्या टप्प्यात 0.5% काम झाल्याचीही माहिती देण्यात आली. रस्त्यांचा दर्जा, काम, समन्वयावरती आमदारांकडनं लक्ष वेधलं गेलं. तर आशिष शेलारांनी सुद्धा मतदारसंघातील कामाबाबत समस्या मांडल्या. 31 मे पर्यंत सर्व कामं पूर्ण करण्याचं मुंबई महानगरपालिका आयुक्तांना पुन्हा एकदा आदेश देण्यात आलेत असं यावेळेला शिंदेंनी सांगितलं. 25 एप्रिलला पुन्हा एकदा बैठक घेण्याचं आश्वासन यावेळेला देण्यात आलंय.